नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर health talks and tips. आजचा आपला अत्यंत महत्त्वाचा विषय आहे डायबिटीसमध्ये काय खावं आणि काय नाही. तर विषय असा असतो की बरेच अनेक रुग्ण येतात दवाखान्यामध्ये, नातेवाईक येतात, विचारतात डॉक्टर काय खायचं, हे चालेल का, ते चालेल का, हे थोडंफार खाल्लं चालेल का, हे खावं का नाही. तर ह्या सगळ्या प्रश्नाचं आपण आज थोडक्यात उत्तर देणार आहोत आणि ह्या सगळ्या शंकांचं आपण आज निरासन करणार आहोत. तर सगळ्यांनी हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, स्किप करू नका, जेणेकरून आपल्या मित्रपरिवाराला, परिवार आपल्या परिवाराला, आप्तेष्टांना आणि आपल्या घरातसुद्धा याचा फायदा होऊ शकतो. आजचा आपला विषय आहे की डायबिटीसमध्ये काय खावं काय नाही, तर आपण हा बघणार आहोत. तर सगळ्यांनी मत काळजीपूर्वक हा विषय बघा. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्यांना डायबेटिस आहेत त्या व्यक्तींनी, त्या रुग्णांनी पहिली गोष्ट वेळेवर जेवा आणि प्रमाणात जेवा. वेळेवर जेवायला पाहिजे आणि प्रमाणात जेवायला पाहिजे, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा पथ्य आहे. तर जेवायचं काय, आपलं जेवण ठरलं असतं भारतीय संस्कृतीमध्ये, भारतीय परंपरामध्ये आपला सकाळी ब्रेकफास्ट असतो, दुपारचं मध्यम जेवण लंच असतं, रात्रीचं हलकं डिनर असतं. तर अशा पद्धतीने आपण हा जेवण विभागला गेलं आहे आपल्या जीवनशैलीचा एक भाग म्हणून. तर जेवणाच्या आधी सुरुवातीला जेव्हा तुम्ही मेन कोर्स जेवण कराल तर सगळ्यात आधी तुम्ही सलाड्स खा. बरेच लोक जेवताना सलाड्स खातात किंवा जेवणानंतर सलाड्स खातात, हे अत्यंत चुकीचं आहे. तर जेवणाच्या आधी सलाड्स खा, वन पोर्शन, आणि जे भूक उरेल त्याचं तुम्ही जेवण करा. तर सलाड्स हा जेवायच्या आधीच चालू केलं पाहिजे. सलाड्स खाऊन झालं म्हणजे आपली भूक असते, त्याच्यावर तुम्ही मेन कोर्स चालू करू शकता जेवणाचा, मग ते लंच असो अथवा डिनर असो. तर याच्यामध्ये असं असतं की आधी डायबिटीजच्या रुग्णांना ज्या गोळ्या चालू असतात त्या गोळ्या चालू होण्याच्या आधी गोळ्या चालू केल्या डॉक्टरांनी तर डॉक्टरांच्या मार्गदर्शनानुसार किंवा सूचनेनुसार गोळ्या डायबिटीजच्या रुग्णांना आपण जेवायच्या आधी गोळ्या देत असतो. तर गोळ्या जेवायच्या लगेच सोबत नाही घ्यायचं. आता मी बघतो बरेच पेशंट असतात की ते काय करतात, जेवायला बसले का लगेच गोळी घेतात. कमीत कमी दहा मिनिटाचं अंतर हा ठेवला गेला पाहिजे जे गोळीमध्ये आणि जेवणामध्ये. तर दहा मिनटं आधी जेवायच्या तुम्ही मेडिसिन्स घ्या आणि मग तुम्ही जेवायला चालू करा. तर जेवणाचं पॅटर्न ठरलं आहे आपलं. तर पॅटर्न असं असतं की कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, फॅट्स हा प्रकार असतो जेवणामध्ये. तर आपण मागच्या वेळेस थोडक्यात या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, आपण आज बघणार आहोत पुढे पण. जेवणाचा पॅटर्न ठरला आहे. कार्बोहायड्रेट्स असतं आपल्या आहारामध्ये, भारतीय जेवणामध्ये प्रोटीन्स असतं आणि फॅट्स असतं. तर तुम्हाला सांगावं असं वाटतं की आपल्या सर्वसामान्य लोकांच्या जेवणामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण अति जास्त असतं. जे गैर आहे किंवा जे चुकीचं आहे. प्रोटीनचं प्रमाण थोडंफार असतं आणि फॅटचं प्रमाण प्रमाणात असतं. तर हे न करता आपलं असं ठरवायचं आहे की जेवणामध्ये ज्यांना मधुमेह आहे, ज्यांना डायबेटिस आहे, त्यांना जेवणामध्ये त्यांच्या कार्बोहायड्रेटचं प्रमाण कमी ठेवा, प्रोटीनचं प्रमाण हाय ठेवा आणि फॅटचं प्रमाण लो ठेवा. आता बऱ्याच जणांना माहीत नसतं कार्बोहायड्रेट म्हणजे काय. याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स म्हणजे जे बटाटे असतात, भात असतात, स्निग्ध पदार्थ असतात, इवन चपातीसुद्धा असते, त्याचं प्रमाण तुम्ही कमी ठेवा. आता चपातीला पर्याय आपण बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, नागलीची भाकर, ज्वारी बाजरी मिक्स करून अशी भाकर आपण खाऊ शकतो. आता चपाती का नाही? का चपातीचं काय असतं, ॲब्झॉर्प्शन खूप हाय होतं, फास्ट होतं शरीरामध्ये. ॲब्झॉर्प्शन फास्ट झाल्यामुळे शुगर लवकर उतरते आणि त्याचं मेटाबॉलिझम स्लो असतं. तर आणि शिवाय आपण ग्लुटेन फ्री पण आहार घेऊया. चपाती जर आपण बंद केली डायबिटीजच्या रुग्णांनी, तर चपाती बंद केली तर ग्लुटेन फ्री आहार होईल आणि जे ग्लुटेन शरीराला हानिकारक आहे त्याच्यापासून आपल्या शरीराचा बचाव होईल. आता याला बघितलं, चपातीला पर्याय बघितला आपण, तर बटाटे कार्बोहायड्रेट्सयुक्त पदार्थ असतात, भात असतो, नंतर चपाती असते, नंतर बरेच स्निग्ध पदार्थ असतात, याचं प्रमाण तुम्ही कमी ठेवायचं. मग जेवणामध्ये तुम्हाला कमी तुमचं जेवायचं पोषण प्रमाण हे तुमचं ठरवून घ्यायला पाहिजे. म्हणजे फॉर एक्झाम्पल उदाहरण द्यायचं झालं, तुमचं वय, तुमचं वजन, तुमची शारीरिक क्षमता याच्यावर तुमचा आहार ठरव ठरवला जातो. जो काही तुमचा हाताचा आहार असेल, अर्धी चपाती तुम्हाला शरीरामध्ये किंवा अर्धी भाकर तुम्हाला शरीरामध्ये भूक असेल, एवढी भूक तुम्ही ठेवली गेली पाहिजे. खूप पोटभर जेवायचं नाही, प्रमाणातच जेवायचं. सकाळचा नाश्ता स्किप करू नका. दुपारचं जेवण हे मीडियम ठेवा. संध्याकाळचं जेवण हे लवकर घ्या किंवा कमी घ्या. हे खूप महत्त्वाचं आहे, हे नोट करा आणि हे लक्षात असू द्या. नंतर याच्यामध्ये असं असतं की मैद्याचे पदार्थ, डेअरीचे पदार्थ आणि बेकरीचे पदार्थ हे कमी करा. साखर हे बंद करा, मीठ कमी करा. लक्षात घ्या, परत पुन्हा सांगतोय, मैद्याचे पदार्थ, डेअरीचे पदार्थ आणि बेकरीचे पदार्थ हे वर्ज्य करा. साखर बंद करा. ज्यांना मधुमेह आहे, ज्यांना शुगर आहे त्यांनी साखर बंद करा. आणि दुसरी गोष्ट की मीठचं प्रमाण हे कमी ठेवा. कारण मागेच आपण काहीतरी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की ब्लड प्रेशर आणि डायबिटीज भाऊ बहिणी एका पाठोपाठ एक येतात, म्हणजे आपण हे काळजी घेतली पाहिजे. हे वाईट पदार्थ असतात, पांढरे वाईट पॉयझन म्हणतो आम्ही, पांढरे पदार्थ, मैदा, साखर, मीठ हे शरीरामध्ये प्रमाणातच पाहिजे. तर याच्यामध्ये आता बरेच लोक म्हणतात चहा घ्या, आम्ही आमच्या घरी चहा घेतो, आम्ही आम्ही डायबिटीस आहे आमच्या घरामध्ये, बाबांना डायबिटीस आहे, काकांना डायबिटीस आहे, आम्ही साखर वापरत नाही, आम्ही गूळ वापरतो. गूळ हा पर्याय शोधला आहे आपण. ज्यांना मधुमेह आहे, ज्यांना डायबिटीस आहे त्या व्यक्तींना चहा हा साखरेचा चालत नाही अथवा गुळाचा पण चालत नाही. गूळ हा आपण पर्याय शोधला आहोत. तर ज्यांना हाय शुगर असेल, डायबिटीस कंट्रोलमध्ये नसेल आणि डायबिटीसचं कंट्रोलमध्ये आणायचं असेल तर गुळाचाही वापर जास्त करू नये असं मत आहे.
आता ऑइलचं प्रमाण आलं तर बरेच जण म्हणतात आम्ही हे तेल वापरतो, कोणतं तेल वापरावं डॉक्टर साहेब? तुम्हाला सांगतो, ऑइल स्वयंपाकघरामध्ये तेल वापरताना एक प्रोटोकॉल आहे, त्या प्रोटोकॉलप्रमाणे आपण तेल वापरायचं असतं. दर दोन ते तीन महिन्याला आपल्या घरातलं तेल हे चेंज झालं पाहिजे, हे बदललं गेलं पाहिजे. आज सनफ्लॉवर आणलं, उद्या तुम्ही राईस ब्रॅन आणा, नंतर शेंगदाणाचं तेल आणा, हे तीन तीन महिन्यामध्ये कमीत कमी तेल बदललं गेलं पाहिजे. नंतर रिफाईंड तेलपेक्षा तुम्हाला घाण्याचं तेल एक चांगला पर्याय असू शकतो. स्वयंपाक करताना तेलचा वापर कमी करायचा. तेलला तुम्ही गावरान तूप किंवा गावठी तूप असू ना, त्याचा तुम्ही एक पर्याय वापरू शकतात, फक्त नॉनव्हेज सोडून. तर तेलचा प्रमाण तुम्ही कमी वापरायचं. आणि ज्यांना डायबिटीजच्या व्यक्तींना एक कॉम्प्लिकेशन असतं, एक रिस्क असतं आर्थोस्क्लेरोसिसची, त्यांच्या रक्तवाहिन्यामध्ये चरबी वाढते, त्या चरबी वाढू नये म्हणून, कॉम्प्लिकेशन वाढू नये म्हणून तेलचं प्रमाण हे कमी ठेवायचं. त्याला पर्याय तूपचा तुम्हाला सांगितलं आहे. त्या व्यक्तींनी घरामध्ये आहारात जास्त करून शेंगदाण्याचा आणि खोबऱ्याचाही वापर करू नये, कारण शेंग शेंगदाणा हे स्निग्ध पदार्थ आहे, खोबरं हे स्निग्ध पदार्थ आहे, त्याच्यापासून तेल तयार होतं. त्यामुळे कोणी गेस्ट वगैरे आलं तर ठीक आहे, एखाद्या वेळेस ठीक आहे, पण रोज रोज शेंगदाण्याचा आणि खोबऱ्याचा वापर भाज्यामध्ये जास्त करू नये. त्याला पर्याय डाळ दाण्याचं पीठ वगैरे आहे आपल्या संस्कृतीमध्ये किंवा आपल्या परंपरेनुसार ते तो आपल्याला वापरता येतात. पूर्वीचे लोक वापरायचे, आता हल्ली ते इझी अवेलेबिलिटी, लक्झरियस लाईफ झालं आहे, फॅशन झाली आहे, सगळं चक चकमकीत पाहिजे, त्याच्यामुळे आता सगळे यंग जनरेशनमध्ये वापर करतात. तर शक्यतो स्वयंपाकामध्ये तेलाचा वापर कमी करा, शेंगदाण्याचा आणि खोबऱ्याचा वापर कमी करा आणि तेल हे चेंज करत राहा. नंतर याच्यामध्ये की नॉनव्हेजमध्ये आता असं आहे की आता बरेच लोक हौशी असतात, लहानपणापासून खातात किंवा घरात परंपरा असते नॉनव्हेज खायची. नॉनव्हेज खाणं हे शरीराला डायबिटीसमध्ये कितपत योग्य आहे असे अनेक प्रश्न असतात. एक खाल्लं चालेल का, थोडंफार खाल्लं चालेल का? नॉनव्हेजमध्ये नेहमी रेड मीट आणि चिकन हे अवॉइड करा. नॉनव्हेजमध्ये तुम्हाला पर्याय आहे व्हाईट एग्स आणि फिशचा, हा तुम्हाला सुंदर पर्याय आहे नॉनव्हेजसाठी. नंतर याच्यामध्ये फिश आणि तुम्ही एग्स हे तुम्ही प्रमाणात तुम्ही खाऊ शकतात. मटनचा आणि चिकनचा जास्त आहारात समावेश करू नका. चिकनचा तर एक वेळेस ठीक आहे, पण मटन अजिबात नाही. मटनने हाय कोलेस्ट्रॉल वाढतो आणि शुगर चं प्रमाण जास्त वाढतं. नंतर त्याच्यामध्ये बरंच पेशंट येतात. आता आता फळं, फळांवर विषय. आता फळं कोणते खावे, कोणते खाऊ नये, कोणते फळं खाल्ले पाहिजे. आता आंब्याचा सीझन आला, आता आंब्याचा सीझन गेला, आता सीजनल फळं असतात, हे खाल्लं चालेल का, ते खाल्लं चालेल का, नॅचरल फळं, याच्यामध्ये सुक्रोज असतो, मग याच्यामध्ये फ्रुक्टोज असतो, लॅक्टोज असतो, ग्लुकोज असतो, हे साखरेचे प्र प्र प्रकार आहेत. जेवणामध्ये ग्लुकोज असतो, फळामध्ये फ्रुक्टोज असतो, आपण हे बघतो. तर याच्यामध्ये तुम्हाला एक स स्पष्टपणे नम्रपणे सांगावं असं वाटतं की हाय ग्लायसेमिक इंडेक्स फ्रूट्स म्हणजे ज्याच्या फळामध्ये फ्रुक्टोजचं प्रमाण किंवा ग्लुको गोडचं प्रमाण जास्त असेल ते फळं आपण प्रमाणात खाल्ले तरच योग्य आहेत, अन्यथा खूप खाल्ले तर ते शरीराला हानिकारक आहे, त्याचीच नक्कीच शुगर वाढते. म्हणजे आता तुमच्या मनामध्ये गोंधळ निर्माण झाला असेल, प्रमाणात म्हणजे काय, एखादा फळ किंवा अर्धं फळ हे आपण खाल्लं तर चालेल. हाय ग्लायसेमिक इंडेक्स फ्रूट्स हा म्हणजे याच्यामध्ये गोडवा जास्त आहे असे फळं, उदाहरणार्थ आंबा आहे, द्राक्षे आहे, केळी आहे आणि चिकू आहे, याच्यामध्ये हाय ग्लायसेमिक इंडेक्स आहे म्हणजे गोडवा जास्त असतो, ते फळं तुम्ही खाऊ शकतात, पण प्रमाणात खायचं. अति प्रमाण तुम्हाला त्याचं नुकसान आहे आणि त्याचं शुगर तुम्हाला वाढणार आहे. बाकीचे फळं तुम्हाला चालतील, त्याच्यामध्ये तुम्हाला ॲपल चालतील, ऑरेंज चालतील, पेरू चालेल, असे बाकीचे फळं तुम्ही खाऊ शकतात. फळांचा विषय झाला तर ज्यूस करण्यापेक्षा ज्यूस करून त्याचं न्यूट्रिशन व्हॅल्यू हे कमी होतं, त्यापेक्षा नुसते फळं खाल्ले, चावून खाल्ले, ते फळं खा खा चावून खाल्ल्यावरती आणि नुसतं फळं खा खाल्ल्यावर ते तुम्हाला खूप उपयोगदायक उपयुक्त होतं. त्यामुळे तुम्हाला हाय फायबर मिळतं त्याच्यामध्ये. ज्यूसमध्ये तुम्हाला एवढं त्याचं फायदा होत नाही, त्यामुळे ज्यूसपेक्षा नॅ नॉर्मली जे नॅचरल फळं आहेत ते तुम्ही नॅचरल पद्धतीने खा, ते तुम्हाला शरीराला नक्की फायदा होईल. तर याच्यामध्ये बेरीजचा वापर करायचा. तर बेरीजमध्ये करवंद, जामून, करवंद वगैरे असे जे बेरीज असतात याचा तुम्ही आहारामध्ये आठवड्यातून एकदा दोनदा समावेश केला गेला पाहिजे. आता याच्यामध्ये जीवनशैलीचं खूप महत्त्वाचं आहे, आहाराबरोबर जीवनशैली खूप महत्त्वाचं आहे. साधं जेवण पाहिजे आणि जगण्यापुरतं खायचं की खाण्यापुरतं जगायचं हे आपण ठरवून घ्यायचं. आता रुग्ण आता मधुमेह झाले म्हणजे आपलं खूप मोठी गोष्ट नाही आहे. आनंदित सुंदर जीवन जगता येतं मधुमेहाच्या रुग्णांना, डायबिटीजच्या रुग्णा रुग्णांना. फक्त माफक अशा अपेक्षा असतात आणि खूप विचार करायचा नाही, खूप ताणतणाव घ्यायचं नाही, स्ट्रेस घ्यायचं नाही. स्ट्रेस इंड्यूस डायबेटिस पण असतो, स्ट्रेसमुळे पण शुगर वाढते. साधं जेवण ठेवा आणि जीवन एकदम आनंदी राहा. व एखाद्या दिवशी तुम्ही कोणी गेस्ट आलं, कोणी बाहेर गेले आउटडोअरला वगैरे पंधरा दिवसातनं महिन्यातनं तुम्ही एका वेळेस खाल्लं, काही चीट केलं, ठीक आहे, पण व्यायाम हा खूप महत्त्वाचा आहे. जे तुम्ही त्या दिवशी तुम्ही आहारात थोडंसं बदल कराल किंवा थोडं चीट डेसारखं म्हणजे एका दिवशी खाल्लं काय होतं बुवा, पण लक्षात असू द्या की डायबेटिस कंट्रोल करण्यासाठी आहाराबरोबर तुम्हाला रोज व्यायाम करणं गरजेचं आहे. रोज सकाळी चाळीस मिनटं चालणं, कार्डिओ करणं, सूर्यनमस्कार घालणं, योगा करणं, ताणतणावमुक्तासाठी प्राणायाम करणं. तुम्ही जेव्हा व्यायाम कराल तर तुमचे शुगर बर्न होईल, कॅलोरीज बर्न होतील, शुगर कमी होईल, डायबेटिस तुमचं नियंत्रण राहील. होऊ शकेल की याच्यामुळे तुमचं प्रॉपर आहार असेल, व्यायाम असेल, तुमचं डायबेटिस रिव्हर्स होऊ शकतो. टाईप टू डायबेटिस जो सर्वसामान्य लोकांना डायबेटिस आहे, हा डायबेटिस आपण रिव्हर्स करू शकतो. टाईप वन डायबेटिस रिव्हर्स होऊ शकत नाही, कारण की ते ऑटोइम्युन असतं, लहानपणापासून असतं, इन्सुलिन डिपेंडंट असतं. त्याच्यामुळे तर जीवनशैली बदलली, आहार बदलला, व्यायामाचा समावेश असेल, ताणतणाव नसेल तर प्रॉपर आपण डायबेटिस रिव्हर्ससुद्धा करू शकतो. टाईप टू डायबेटिस रिव्हर्स करू शकतो. त्याच्यामध्ये वेट कंट्रोल हा खूप महत्त्वाचा विषय आहे. तुमचं वेट हे कंट्रोल केलं पाहिजे, कंट्रोलमध्ये पाहिजे. नंतर याच्यामध्ये तुमचं जीवनशैली, लाईफस्टाईल एक याच्यामध्ये पाहिजे, टाईम टेबलमध्ये पाहिजे. ब्रेकफास्ट टाईमवर, नाश्ता टाईमवर, म्हणजे नाश्ता ब्रेकफास्ट जेवण वेळेवरती, शरीराला सकाळी सकाळी व्यायाम पाहिजे. संध्याकाळचं जेवण लवकर पाहिजे. संध्याकाळी जेवणानंतर कमीत कमी शंभर पावले चालावे. आता बरेच लोकांना बघतो मी, संध्याकाळी दाबून खातात आणि पाच किलोमीटर चालून येतात, हेही चुकीचं आहे. खूप खायचं, रात्री फिरायला जायचं, त्यापेक्षा कमी खा, कमी फिरा. तुमच्या गुडघ्यांना त्रास होणार नाही, तुमच्या पोटाला त्रास होणार नाही आणि तुमच्या शरीरावर जास्त ताण पडणार नाही. त्याच्यामुळे हे असे काही बेसिक गोष्टी आहेत खाण्यापिण्याचे. आता असं अपेक्षा करतो की याचा तुम्हाला सगळ्यांना फायदा होईल. तर आपल्या मित्रपरिवाराला, आपल्या आप्तेष्टांना हा व्हिडिओ शेअर करा. जागृतीचा भावना आपला हा व्हिडिओ आहे, तर हा व्हिडिओ कृपया सगळ्यांना शेअर करा आणि आपलं चॅनल हा सबस्क्राईब करा अशी तुम्हाला विनंती करतो. आता पुढच्या वेळेस आपण बोलणार आहोत की डायबेटिस हा पुढचा विषय तपासणी. तर बऱ्याच वेळेस तपासणी हा खूप महत्त्वाचा विषय, याच्यामध्ये समज गैरसमज खूप असतात, ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तोपर्यंत सगळ्यांनी आनंदी राहा, व्यायाम करत राहा, जीवनाचा आनंद घ्या, निरोगी राहा. धन्यवाद, नमस्कार.